अकोला शहरात आज बकरी ईद हा मुस्लिम समाजाचा महत्त्वाचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ईदगाह आणि मशिदींमध्ये विशेष नमाज पठण करण्यात आली असून कुर्बानी देत मुस्लिम बांधवांनी एकमेकांना शुभेच्छा देत सण साजरा केला. अकोला शहर आज ईदच्या रंगात न्हायले होते. मुस्लिम समाजाचा श्रद्धेचा आणि त्यागाचा प्रतीक असलेला EidUlAdha म्हणजेच बकरी ईद आज समस्त अकोला शहरात उत्साहात आणि धार्मिकतेने साजरा करण्यात आला. आज पहाटेपासूनच मुस्लिम बांधवांनी नवीन कपडे घालून नमाजसाठी मशिदी आणि ईदगाह गाठले. हरिहर पेठेतील ईदगाह मैदानावर सकाळी विशेष नमाज अदा करण्यात आली, जिथे शेकडो मुस्लिम बांधव एकत्र जमले होते. मान्यवरांच्या हस्ते निशाण घेऊन नमाज पठण करण्यात आलं आणि नंतर एकमेकांना आलिंगन देत शुभेच्छा दिल्या. बकरी ईदला त्याग आणि समर्पणाचे प्रतीक मानले जाते. याच दिवशी हजरत इब्राहिम यांनी अल्लाहच्या आदेशावरून आपल्या मुलाचा बळी देण्यास तयार झाल्याची घटना मुस्लिम धर्मग्रंथांमध्ये वर्णिलेली आहे. या श्रद्धेनेच आजच्या दिवशी कुर्बानी दिली जाते. आज अकोल्यात ठिकठिकाणी नमाज पठणानंतर कुर्बानीही अर्पण करण्यात आली. बकऱ्यांची कुर्बानी देताना अल्लाहच्या नावाचा जयघोष करण्यात आला. या दिवशी गरजू लोकांमध्ये मांसाचे वाटप केले जाते आणि समाजात बंधुभाव, प्रेम आणि दानधर्माचे वातावरण निर्माण होते. संपूर्ण अकोला शहरात शांतीत आणि सखोल्यात बकरी ईद साजरी झाली. पोलीस प्रशासनाकडूनही चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.